की आम्ही त्याला धक्का लावणार नाही. एका बाजूने ते हे सांगतात आणि दुसऱ्या बाजूने त्यांचे एक खासदार कर्नाटकमधून, त्यांचं नाव हेगडे, ते जाहीरपणाने सांगतात की या देशाची संविधान आम्हाला बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर मोदी साहेबांना 400पेक्षा जास्त जागा द्या. त्यांचे एक लल्लू यादव म्हणून उत्तर प्रदेशमधले खासदार आहेत, त्यांनी जाहीरपणाने मागणी केली की घटना बदलल्याशिवाय पर्याय नाही आणि ते काम मोदी करू इच्छितात आणि ते करायचं असेल तर त्यांना शक्ती द्या, त्यांना 400पेक्षा जास्त खासदार देऊन टाका. एक त्यांची भगिनी आहे, तिचं नाव ज्योती बिर्ला, ती खासदार आहे राजस्थानवर. घटना बदलायची आहे आणि ती घटना बदलायची असेल तर त्यासाठी खासदारांची आवश्यकता. याचा अर्थ स्वच्छ आहे की ते घटना त्यांना बदलायची, तुमचा अधिकार उद्ध्वस्त करायचा आहे. हळूहळू त्या रस्त्याने चाललेच. त्यांनी एक ट्रायल केली त्याचा महाराष्ट्रासारखं राज्य काय फरक झाल्यात का? पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यात. आता या निवडणुका किती दिवस नाही, वर्ष 2 वर्ष, पण त्यांना हे बघायचे की एकदा ते आपण गप्प बसले तर त्यानंतरच्या काळामध्ये घटना बदलून समान अधिकार आपल्या हातामध्ये ठेवायचा हे सूत्र त्यांचं जर असेल तर आपल्या सगळ्यांना जागं व्हावं. समाजामध्ये एक प्रकारचं अंतर राहत असते. याच अहमदनगर शहरामध्ये त्यांनी मुस्लिम समाजाच्या संबंधी काही भाषण केलं. या देशाच्या ऐक्याला हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, पारसी असो, जैन असो, या सगळ्यांना एकसंघ ठेवण्याच्या संबंधीची आज आवश्यकता आहे. तरच हिंदुस्थान खऱ्या अर्थानं प्रगतीच्या रस्त्यावर जाता येईल. हा शांतीचा संदेश आहे. हा शांतीचा संदेश राष्ट्रसंत आचार्य आनंद मुशी महाराज त्यांनी दिला होता. या शहरात जायचे आहे, त्या रस्त्याने जायचे असेल तर या रस्त्याचा सगळ्यात मोठा अडथळा हा जर कोणता असेल तर त्यांचं नाव नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं आहे. आणि त्यांना दूर कसं करता येईल, निवडणुकीमध्ये परिवर्तन कसं करता येईल हा विचार करायचा आहे. आणि तो विचार करण्याच्यासाठी सामान्यांच्यासाठी कष्ट करणारा स्वच्छ चारित्र्याचा एक उत्तम उमेदवार आपण सगळ्यांनी निलेश लंकेंच्या रूपानं निवडलेला आहे. त्यांना मोठ्या मताने विजयी करणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. ज्या वेळेला करोनासारखं संकट देशावर होतं अनेक लोक परदेशामध्ये गेले, अनेक लोक घराच्या बाहेर पडले, ते घरातच राहिले. पण तुमच्या पारनेरमध्ये दुष्काळी भागात एक स्वतंत्र यासाठी व्यवस्था करून या सगळ्या हजारो दुःखितांना, या पेशंट्सना अखंडपणानं त्यांची सुविधा देऊन सेवा करण्याचं ऐतिहासिक काम कुणी या देशात केलं असेल तर निलेश लंकेंनी केलं. आणि गरिबाची सेवा करणे तत्व आहे. अशा उत्तम व्यक्तीला मोठ्या मतांनी निवडून देणं आणि त्यासाठीच आज त्या समोरचं बटन तुम्ही टाका दाबावं आणि मोठ्या मताने त्या ठिकाणी विजयी करावं हीच विनंती करतो आणि पुढच्या परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. खरं तर राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये असे अत्यंत दुर्मिळ घटना आहे. मी माजी सैनिक बबनरावजी गाडीलकर यांच्या वती निवडणुकीला निधी म्हणून स्वतःची पेन्शन, या पेन्शनमधली 1,11,111 रुपयांची मदत ते करणार आहेत. मी राजेंद्र तात्या फाळके यांना विनंती करतो, कृपया आपण ही रक्कम स्वीकारावी. निलेश लंके यांच्या सारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, त्याचबरोबर संतोषजी लंके यांच्या वतीने पण 51,000 रुपयांची मदत आपण सगळ्यांनी थांबायचे. अजून दोन महत्वाची मनोगत आपल्याला ऐकायची आहेत. यानंतर मी विनंती करणार आहे शिवसेनेचे फायर ब्रँड नेते, ज्यांना ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहोत, असे माननीय खासदार संजयजी राऊत साहेब. सन्माननीय खासदार संजयजी राऊत साहेबांना जोरदार टाळ्यांच्या गजरात मी निमंत्रित करतो आहे. माननीय दीपकभाई केदार यांना विनंतीच्या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून उपस्थित बहुजनवादी, संविधानवादी आंबेडकर साहेब, संजय राऊत साहेब आणि सर्वच मान्यवर, वेळ कमी असल्यामुळं मी सगळ्यांचे नावं घेत नाही.
उपस्थित सर्व मतदार बांधवांनो, ही निवडणूक अतिशय महत्वाच्या टप्प्यावरती येऊन उभा आहे आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून या संविधान वाचवण्याच्या लढ्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आज जर खऱ्या अर्थाने समाज आणि समूह जागा झाला नाही तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही याची जाणीव झाल्यावरती जर खऱ्या अर्थाने या देशात एक संविधान वाचवण्याची चळवळ सुरू झाली. या 10 वर्षापूर्वी रोहित या मुलांनी आत्महत्या केली आणि त्या ठिकाणी जाग केलं की हा जो काही देशामध्ये या सत्तेचा उदय झालेला आहे ती सत्ता संविधान बदलण्यासाठी आलेली आहे. 10 वर्षापूर्वी त्यांना संविधान बचावच्या अजेंड्यावरती लढावं लागतंय. आज किती सांगत असले की आम्ही संविधान बदलण्यासाठी आलेलो ठिकाणी छुपे राहिलेले नाहीत. जेव्हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या 400 पारच्या नाऱ्याला विरोध करायला सुरू झालं तेव्हा यांचा 400 पारचा नारा बंद झाला, पण संविधान बदलण्याचा अजेंडा यांचा संपलेला नाही हे असणार मी या माध्यमातून जाहीर करतोय.
यांचा अजेंडा आजचा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान बनवत असताना इथले सरसंघचालक त्यावेळचे गोळवळकर
ठिगळाने शिवलेली गोदडी म्हणून त्या संविधानाला हिनवलेलं आपल्याला विसरून चालता येत नाही.
आज नरेंद्र मोदी म्हणतात की खुद बाबासाहेब असते
तरी संविधान बदलता आलं नसतं. अरे बाबा, जर बाबासाहेब असते तर तू पंतप्रधानच झाला नसतास.
ते समग्र दलित, आदिवासी, मुस्लिम, बहुजन बांधवांना आव्हान करायला आलोय की जर का आज आपण या निवडणुकीकडे आंदोलन म्हणून जर बघितलं नाही
तर संविधान उद्ध्वस्त होऊन गुलामी आल्याशिवाय राहणार नाही. मला सार्थ अभिमान आहे.